हा जबाब धनंजय मुंडे यांची अडचण करू शकतो, त्यांना गोत्यात आणू शकतो. आता बघा, मंत्रिपद तर गेलंच गेलं, आता आमदारकीही धोक्यात आलेली आहे. मित्र हो नमस्कार. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्यापासून धनंजय मुंडे वादात सापडलेले आहेत. त्यांचा निकटवर्तीय Valmik Karad हा या प्रकरणातील आरोपी नंबर 1 बनलेला आहे. आरोपींना फाशी दिली पाहिजे असं सुरुवातीपासून म्हणणारा हाच Valmik Karad दिशा दुसरी दाखवायला गेला पण अडकला. धनंजय मुंडे देखील असंच म्हणत राहिले आणि या घटनेशी आपला काहीही संबंध नाही हे ते दाखवत राहिले, पण अखेर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण राजीनामा दिला म्हणून या प्रकरणातून त्यांची सुटका होताना अजिबात दिसत नाही. एकतर ज्या खंडणी प्रकरणामध्ये ही हत्या झाली ती खंडणी धनंजय मुंडे यांच्या सातपुडा या सरकारी बंगल्यावर मागितल्याचा आरोप आहे. भारतीय जनता पक्षाचेच आमदार सुरेश धस यांनी हा आरोप जाहीररित्या पुन्हा पुन्हा केलेला आहे. त्याची चौकशी आता कुठल्या चौकात अजून थांबलेली आहे किंवा ती कुठवर आलेली आहे हे अजून तरी काही बाहेर आलेलं नाही. पण दुसरीच एक मोठी माहिती आता समोर आली, त्यामुळं मुंडे आता भलतेच गोत्यात येऊ शकतात. हत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल झालं असलं तरी आणखी पुरवणी आरोपपत्र दाखल व्हायचंय अजून. यात आता कुणाकुणाची नावं येत आहेत हे पाहायचं आहे. आता बघा, अवादा कंपनीला खंडणीचा फोनही केला गेला होता. हा फोन कुठून झाला? तो फोन चक्क धनंजय मुंडे यांच्याच कार्यालयातून झाला असल्याची बाब आता एका जबाबातून समोर आली आहे. Valmik Karad यांना धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयामधूनच अवादा कंपनीला खंडणी मागितल्याची माहिती समोर आली. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या जबाबातून हे स्पष्ट करण्यात आलं आहे. ही खूप मोठी आणि धनंजय मुंडे यांना अडचणीत आणणारी बाब आहे. 8 ऑक्टोबर रोजी वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयामधून अवादा कंपनीकडे 2 कोटीची खंडणी मागितल्याचं यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं आता धनंजय मुंडे यांनाही सह आरोपी करा अशी मागणी तर होतच आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या कार्यालयामधूनच खंडणीची मागणी झाल्याचं समोर आल्यानंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
धनंजय मुंडे यांनाही संतोष देशमुखांच्या हत्येत सह आरोपी करा अशी मागणी तर अगदी गेल्या काही दिवसापासून होतच आहे. पहिल्यापासून धनंजय मुंडे हे या प्रकरणात आरोपी आहेत असं आम्ही म्हणत आहोत. जगमित्र कार्यालयासह मुंडे यांच्या सातपुडा या बंगल्यावरही खंडणीची बैठक झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केलेला आहे. त्यामुळं त्यांना सह आरोपी करायलाच पाहिजे अशी मागणी आता विरोधकांनी सुद्धा केली. हा जबाब धनंजय मुंडे यांची अडचण करू शकतो, त्यांना गोत्यात आणू शकतो. आता बघा, मंत्रिपद तर गेलंच गेलं, आता आमदारकी ही धोक्यात आलेली आहे. आता आणखी काय काय बाहेर येतंय हे खरं तर येत्या काही दिवसामध्ये दिसेलच, पाहूया आपण ही. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.